Zee 24 News.
अतिशय खळबळजनक बातमी. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा अपघात नसून घात झाल्याचा आरोप लंडनमध्ये स्काईपच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स घेणारा हॅकर सय्यद सुजा यांनी गौप्यस्फोट केला आहे. 2014 मध्ये ईव्हीएम हॅकिंग बाबत गोपीनाथ मुंडे यांना माहिती मिळाली व त्यांना ही बाब सहन झाली नाही. ईव्हीएम हॅकिंगची माहिती ते सार्वजनिक करणार होते, यामुळेच त्यांची हत्या केली व त्यांचा ड्रायव्हर व त्यांच्या अपघाताची चौकशी करणारा अधिकारी देखील त्यांची हत्या केली व आम्हाला देखील संपवण्याचा प्रयत्न केला, असा खुलासा या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सय्यद सुजा यांनी केला आहे. पहा zee 24 news जनतेच्या प्रतिक्रिया. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा घात की अपघात?
की या गोष्ट ही प्रचंड मोठी राजकीय खळबळ उडवणारी बातमी आहे आणि आता पंकजाताईंना सुद्धा वेळ आलेली आहे की पंकजाताईंनी सुद्धा योग्य तो कार्यकर्त्यांचा जो संभ्रम आहे तो दूर करावा, समोर येऊन काहीतरी त्यांनी लोकांना चार गोष्टी समजुतीच्या समजून सांगून या प्रकरणाचा थोडासा काहीतरी लोकांमध्ये जागृती करावी.
घातच झालेला आहे असं लोकांचं म्हणणं आहे इकडं. तर मुंडे साहेब हे आमच्या जनसामान्याचं एक दैवत होतं आणि त्या दैवताचा जर घात झाला असेल तर याची कसून चौकशी झाली पाहिजे.
की सय्यद सुजा इंग्लंडमध्ये बसून त्या ठिकाणी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याने असा दावा केला आहे की मुंडे साहेबांचं अपघाती निधन झालं नसून त्यांचा घात झालेला आहे, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. आता हा दावा खरा आहे की खोटा आहे याची रॉच्या मार्फत जे CBIच्या वरची जी चौकशी आहे ती लावली पाहिजे आणि केंद्र सरकारने याची चौकशी करून सत्य महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या जनतेसमोर आणलं पाहिजे.
सामान्य नागरिक ह्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ह्या गोष्ट नागरिक आहेत आणि आपण त्यांना विचार करूया की घात झाला की पास झाला.
हे घातच झालेला आहे, याची सखोल चौकशी व्हावा, आमची साऱ्याची इच्छा आहे.
यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हा घातच झालेला आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
त्याची सखोल चौकशी व्हायलाच पाहिजे होती पहिलीच, पण आता हे टाइम आलेला आहे, आता सुद्धा चौकशी व्हायला काय अडचण नाही आणि सखोल चौकशी केली पाहिजे ती गोष्टीची आणि हे सगळं समोर लोकांना कळलं पाहिजे त्याचं काय नेमकं काय होतं, कशामुळे झालं, काय
साधं म्हणणं असं आहे की मुंडे कुठून निघले होते ते आम्हाला सांगा, मुंडे कधी निघले होते ते आम्हाला सांगा. त्या घटनेनंतर तो जो चालक असेल, तो जो पी असेल, ते एकदा सगळ्यासमोर त्यांनी हे खुलं बोलू द्या आमच्याशी, किंवा मीच स्वतः त्यांच्याबरोबर होतो, ते माझ्या संघ होते, असं ते पीएला तरी बोलू द्या ना. तुम्ही याचं कुणाशीही काही बोलणं होऊ देत नाहीत आणि तुम्ही 8:30ला जाहीर करून टाकता की मुंडे अब नहीं रहे, आणि 8:30ला गडकरी जाहीर करतात आणि 9:30ला अवधूत वाघ नावाचा त्यांचा कोण प्रवक्ता आहे तो सांगतो की मी महाराष्ट्रात पहिल्यांदा सीबीआयची चौकशी मागणी केली. अहो, तुमच्या एक केंद्रीय नेता ते अपघातात गेले असं जाहीर केल्यानंतर एक तासाने तुम्हाला असं का वाटलं की सीबीआयची चौकशी झाली पाहिजे?
आणि म्हणून गेल्या 4 वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनात पडलेला एक मोठा प्रश्न आहे की मुंडे साहेबांचा घात झाला की अपघात झाला. अपघाताबद्दल आमचं समाधानकारक एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकलेलं नाहीत, म्हणून आमचं मत आहे घात झाला. अपघातासंदर्भातले तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर समाधानकारक दिले असते तर आम्ही म्हणलं असतं की ठीक आहे, ओके, परंतु अपघाताच्या संदर्भातलं एकही प्रश्नाचं उत्तर तुम्ही देत नाही. आणि वारंवार आता जे काल तुम्ही सांगता ईव्हीएमच्या संदर्भात, तर आमचं ईव्हीएमच्या संदर्भात सुद्धा असं म्हणणं आहे की ईव्हीएमच्या संदर्भात मुंडे साहेबांचंच नाव का घेण्यात आलंय? दुसरे केंद्रीय मंत्री नव्हते का? दुसऱ्या केंद्रीय मंत्र्याचं ते नाव घेऊ शकला असता सय्यद, मुंडेंचंच घेतलंय याचा अर्थ मुंडेंचा ईव्हीएमच्या हॅक होण्याचा काहीतरी संबंध असला पाहिजे आणि त्या संबंधानं चौकशी झाली पाहिजे. तर वाईट काय?
Zee 24 News.